हाय, हॅलो आणि नमस्कार. Welcome back to my channel. तर आज दिवसाची सुरुवात खूप अशा छान सूर्यप्रकाशाने झाली होती. आणि इथे बघा, आमच्या घरामध्ये चिमण्या पण आल्या होत्या सकाळी सकाळी. चिमण्यांचा किलकिलाट काही संपतच नव्हता. त्या चौघीजणी होत्या, खूप मज्जा मस्ती करत होत्या. ह्या आकाशकंदीलवरून त्या आकाशकंदीलवर, फॅनवरून अँगलवर, असं त्यांचं मस्तपैकी खेळणं चालू होतं. आणि मला राहवलंच नाही, मग मी पण लगेच कॅमेरा काढला आणि शूट करायला चालू केलं. इथं माझं बाळ सकाळी सकाळी त्याचे पप्पा पेशंटला गेले होते आणि पेशंट करून आल्यामुळे सकाळी सकाळी भवानी झाली होती त्यांची आणि ते आले आणि तसेच आंघोळीला गेले. आणि पार्थ त्यांचे आलेले पैसे मोजत बसला होता. पार्थचं असं म्हणणं होतं की मी पैसे मोजणार, तरी पण खूप वेळ गेला. आणि ह्या चिमण्यांचा काही किलकिलाट संपतच तिचा फेरफटका मारत होते. आणि तिथं आज झाडांना बऱ्याच दिवसापासून पाणी चालू केलं होतं. चला म्हणलं आपण पण काय करावं, शूट घ्यावं. बघा, झाडांसाठी अगोदर एवढी मेहनत घ्यावी लागती तेव्हा तेवढे फळं देतात झाडं. म्हणजे सहजासहजी ह्या कुठल्याच गोष्टी भेटत नाहीत बरं का. आणि आज सगळे झाडं भिजवायला चालू होते आणि मग मी पण सगळ्या झाडांचं शूट घेतलं. आमच्या इथे बरेचसे झाडं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्याच सगळेच झाडं आहेत, कुठलं नाही असं नाही. नारळाचे झाडं आहेत, परत हे आहे रामफळ. रामफळाच्या झाडाला चांगले रामफळं लागलेत. आणि काल ते ट्रॉल्या ते तिथल्या निघल्या ना, त्याच्यामुळं बरेचसे रामफळ पण खाली गळाले होते. आणि बघा नारळ, परत रामफळ, हे बघा हे काल गळालेले रामफळ. मग मी तसेच असेच शूट घेत घेत सगळं घराभोवतीचं, म्हणजे प्रत्येक झाडाचं शूट घेत होते. आता आमच्या इथं बरेचसे नारळाचे झाड, हे बघा हे नवीन रामफळाचं झाड लावलेलं आहे. आणि परत इथं पपई पण उगवलेली आहे, म्हणजे असंच पक्ष्यांनी खाऊन त्यांच्या विष्ठेतून निर्माण झालेली होती आणि आम्ही ती तशीच राखली. तर हे बघा, मी आळूचं म्हणजे आळू पण लावलेत आम्ही, जिथे की आमच्या वॉशिंग मशीनचं पाणी जातं, म्हणजे आम्ही कुठलंच पाणी असं वेस्ट जाऊ देत नव्हतं. हे बघा इथं लिंबोणी, म्हणजे मी प्रत्येक झाडाचं शूट घेतलं. लिंबोणीला लिंबू चांगले लागलेले आहेत. पाला गळाला आहे पण पाल्यापेक्षा जास्त फळ आहे. हे बघा, हे म्हणजे असं एक आड एक झाड आहे, एक नारळ, एक रामफळ, परत चिक्कू, परत रामफळ, म्हणजे जसे जमतील जसे उगवतील तसे ते झाडं राखलेले आहेत. इथं बघा चिक्कू, परत सीताफळ, सीताफळ काय एवढं क्लिअर दिसत नाही, परत परत चिक्कू, परत हे बघा कसले मोठे मोठे झालेले झाड आहे, ते चिक्कूचं झाड आहे. परत हा आंबा.
परत नारळ. इथं थोडीशी जागा होती, तिथं आम्ही हळदीचे खोंब लावले होते, ते पण किती छान आले आणि त्याच्या खाली हळद पण निघते. ही वेगळ्याच प्रकारची लिंबोणी आहे, बहुतेक ही सरकारी लिंबोणी असं. ह्याचं लिंबू खूप मोठं होते, खूप म्हणजे खूप. आपले ती सुरुवातीला दाखवली होती ती गावरान होती, पण ही होती ती सरकारी होती. बघा इथं परत चिकू, चिकूला पण किती चिकू लागलेत. चिकूचे पण झाडं भरपूर भरपूर आहेत आणि फळं पण चांगली लागतात त्यांना. परत नारळ, परत आंबा. हे छोटंसं रामफळ उगवले, ते पण ठेवले आम्ही. चंदन, हे आहे माझं ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळाला पण यावर्षी तीन फुलं आले होते. इथं आता नवीन लावले हे ड्रॅगन फ्रूट आणि ते चांगल्या प्रकारे फुटले पण. इथं आळूची पानं, आळू पण किती मस्त आलाय ना. ही आहे स्वस्तिक, पण स्वस्तिक कसं काय की वाळ वाळून नाही गेली, तिची सगळी पानझडती झाली. परत हा आंबा, परत ही लिंबोणी, परत ही माझ्या घराच्या मागची परसबाग आहे. आता बघा हे कशाचं झाड आहे माहीत नाही, ह्याला खूप छोटे छोटे फुलं येतात पण वास खूप मस्त आहे. हा मोगरा, मोगऱ्याला पण फुलं आली. हा छोटासा गुलाब, छोट्या गुलाबाला पण कळ्या आलेल्या आहेत. ही मखमली, मखमलीला पण अजून काही फुलंच लागले नाहीत, कसं काय काय माहिती. हे जास्वंद, हे जास्वंद म्हणजे डबल गुच्छाचं जास्वंद आहे. केवढं मोठं झालं होतं, आज सकाळीच त्याला कट केले. परत ही स्वस्तिक, हे गळलिंबू, गळलिंबू पण खूप मोठं झालं होतं. आम्ही मागच त्याची पूर्ण छाटणी केली होती, म्हणजे पूर्ण ते जमीन लेवलला टेकलं होतं, खूप मोठं झालं होतं. कट केल्यानंतर परत अजून एवढं वाढले आणि त्याला गळलिंब पण चालू झालेत. म्हणजे दोन आम्ही तोडले होते, परत अजून बरेचसे आलेत. कट करून पण एवढं मोठं झाड वाढले हे गळलिंबाचं. या झाडाचं मला नावच माहीत नाही काय आहे की, पण फुलांचा वास खूप छान येते, एकदम छोटे छोटे फुलं आहेत. हे बघा हा गुलाब, हा कढीपत्ता, कढीपत्त्याचे दोन झाड आहेत, पण आम्ही सारखंच छाटणी करतो झाडांची. हा पांढरा गुलाब, म्हणजे खूप जास्त गुलाब होते, पण या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये दोन तीन झाडं गेले माझे गुलाबाचे. परत हा आंबा, ही खारीक, म्हणजे हे माही आम्ही काही लावलेलं नाही, हे झाड उगवलेलं आहे, पण बहुतेक ती खारीकच असावी. आणि ही बघा ही सीताफळ, सीताफळाला एकच सीताफळ राहिले. खूप जास्त सीताफळ आले होते यावर्षी पावसामुळं, एवढे एकच राहिले.
परत हा घराच्या पुढचा बाड आणि पुढे काही गुलाबाचे झाड आहेत. गुलाब पण इथं भरपूर होते, यातले पण एक दोन गेले, तर आता चारच आहेत, म्हणजे सहा होते, पण ते ही दोन गेले. तर बघा कसा वाटला माझ्या घराभोवतीचा निसर्ग मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं बाळ खेळते. इथे बघा अक्कलकरीचे झाड, अक्कलकरी पण खूप होती, पण ही जशी उगवली तशी आम्ही आता ठेवली. आधीच असं त्याचं खूप जास्त होते त्या गुलाबाच्या बुडाला सगळी अक्कलकरीच होती, पण मी ती सगळी काढली, कारण पार्थ खेळत खेळत तिथं जायचं त्याचा बॉल वगैरे, आणि ते खूप घनदाट झालं होतं, त्याच्यामुळे मग मी ते सगळं काढलं आणि एक दोन ठेवलं.